Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
शिंदखेड्यातील सभेत खासदार डॉक्टर अमोल कोल्हेंची तुफान फटकेबाजी. काका पुतण्याचा उल्लेख देऊन केली थेट टीका. सभेला रेकॉर्ड ब्रेक गर्दी, सर्वत्र गर्दीचीच चर्चा. शिंदखेडा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या व मित्रपक्षांचे उमेदवार संदीप बेडसे यांच्या प्रचारार्थ गुरुवारी सायंकाळी जाहीर सभा झाली. राष्ट्रवादीचे नेते खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी या सभेत तुफान फटकेबाजी केली. छत्रपती शिवरायांचे गड किल्ले भाड्याने देण्यास निघालेल्या भाजपा सरकारचा त्यांनी चांगलाच समाचार घेतला. शिंदखेड्याचे आमदार त्यावेळी मंत्री होते, त्यांनी विरोध का केला नाही असा सवाल उपस्थित करून खासदार कोल्हे यांनी स्थानिक मुद्द्यांवर टिप्पणी केली. जो पुतण्या काकाची साथ सोडतो त्याला महाराष्ट्राच्या राजकारणात थारा नाही असे त्यांनी सांगताच उपस्थितांनी जोरदार टाळ्यांनी प्रतिसाद दिला. कारण यावेळी शिंदखेड्यातील भाजप आमदारांचे सख्खे काका माजी आमदार बापूसाहेब रावल हे सभामंचावर उपस्थित होते. विशेष म्हणजे त्यांनीही उठून खासदार अमोल कोल्हेंच्या कानात मिश्किल टिप्पणी केल्याने उपस्थितांनी आणखीनच टाळ्यांचा कडकडाट केला.
महाराष्ट्राने आता ठरवलंय, जो पुतण्या काकाची साथ सोडतो त्या पुतण्यात महाराष्ट्रात जे बघितलं ते सांगतोय. सगळ्या महाराष्ट्राने ठरवलंय, जो पुतण्या काकाची साथ सोडतो आणि जो पुतण्या काकाला दगा देतो, महाराष्ट्राच्या राजकारणात त्याला थारा नाही.
आपण बोलतायत ना, मला दुःख आहे साहेब, हे कुटुंबातलं भांडण होते त्याला दुःख आहे. काय करू आम्ही सांगा आता, काका फुटणार ते काय करायचं आता? काका ते काय करणार?
शिंदखेडा शहरातील गांधी चौकात झालेल्या आणि गर्दीचा उच्चांक मोडलेल्या या सभेला संबोधित करताना खासदार डॉक्टर अमोल कोल्हे म्हणाले,
मला मला आठवतंय, स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेच्या सेटवर होतो तेव्हा मी त्या सेटवर होतो कामराज भाऊसाहेब, आणि त्यावेळी तो निर्णय कानावर पडला. गळ्यातली कवड्यांची माळ नुकतीच उतरून ठेवली होती, तळपायाची आग मस्तकात गेली होती. महाराष्ट्राचे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये पर्यटन मंत्री असणारे महोदय छत्रपती शिवाजी महाराजांचे गड किल्ले भाड्याने द्यायला निघाले होते.
यावेळी मंचावर उमेदवार संदीप बेडसे यांच्यासह Dnyaneshwar Bhamre, Kamraj Nikam, Hemant Salunkhe, Shanabhau Sonawane, N C Patil, doctor Kailas Thakare, Pramod Shisode आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी समाधान ठाकरे, Zep Marathi, दोंडाईचा. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.